सर, Food एक्झिबिशनचा एक्सपिरियन्स कसा होता बँकॉकचा?
हरीश सर एकदम मस्त होता. मोठं एक्झिबिशन होतं Food इन्ग्रेडियंटसाठी. आपले प्रेक्षक जे मला जे आपले सबस्क्रायबर आहेत ते लोक तो कम्प्लीट व्हिडिओ एक बारा पंधरा अठरा मिनिटाचा व्हिडिओ त्याच्यामध्ये बघतील. कमीत कमी दहा प्रॉडक्ट त्यावेळेस कव्हर केले होते. पण हरीश सर, मागच्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
हम्म.
ह्यावेळेस अठ्ठावीस एकोणतीस तारखेला चाललोय हाँगकाँग आणि गोंजाऊ, चायना. का तर तिथे कॅन्टॉन फेअर आहे. आपल्याला एखादा व्यवसाय चालू करायचा असेल तर हे कॅन्टॉन फेअर एवढं मोठं आहे की वर्ल्ड लार्जेस्ट एक्झिबिशन आहे. तीन फेजमध्ये एक्झिबिशन होतं. एक फेज पाच दिवसाचा असतो. तर मी चाललोय थर्ड फेजला की जो गारमेंट, Food, टॉईज, मॅटर्निटी जे वस्तू ते जे मॅन्युफॅक्चरर आहेत त्याचे कमीत कमी दीड ते दोन हजार स्टॉल्स असतात, मॅन्युफॅक्चरर्स असतात, तिथं डीलही क्रॅक होऊ शकतात. मी यावेळेस चाललो एक्सपिरियन्स घ्यायला. तुम्ही पण नेक्स्ट जेव्हा कॅन्टॉन फेअर असेल तुम्ही पण ते अटेंड करा. हा जो एक्सपिरियन्स आहे याचा पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि तो व्हिडिओ आपल्या सबस्क्रायबर आणि आपल्या प्रेक्षकांसाठी नक्की टाकणार आहे. धन्यवाद.